City News, वसा जनसेवेचा.
अनुसूचित जाती जमातीबरोबरच ओबीसी समाजाची देखील जातीनिहाय जनगणना करण्याचे केंद्र सरकारने जाहीर केले आहे. या संदर्भात 22 जानेवारी रोजी राजपत्र जारी करत जनगणनेसंबंधी 33 सूची जाहीर करण्यात आल्या. 12व्या क्रमांकावर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचा स्पष्ट उल्लेख करताना इतरांसाठी अन्य शब्दांचा वापर करण्यात आला आहे. मात्र ओबीसींचा स्पष्ट उल्लेख टाळण्यात आल्याने जातनिहाय जनगणनेवरून संभ्रम निर्माण झाला आहे. केंद्र सरकारने ओबीसी समाजासोबत दगाबाजी न करता भारत सरकारच्या राजपत्रात स्पष्ट उल्लेख करण्याची मागणी ओबीसी महासंघाने केली आहे. याच मागणीसाठी ओबीसी महासंघाच्या वतीने बुलढाण्याच्या खामगाव उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.